नमस्कार आवाज माझ्या वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत ओळेच्या काही ठळक घडामोडींकडे करोना एन वन व्हेरियंट मुख्यमंत्र्यांकडून आरोग्य यंत्रणेच्या सज्जतेचा आढावा तिरी हत्याकांडानं ठाण्यात दरल्या तरुणांना बातमीसह केली दोन मुलांची हत्या आणि मार्ग लवकरच अधिकृंद सेवा रस्त्यांच्या मूळ मार्गात विलिनीकरण एम एम आर डी एचा निर्णय जेएन वन हा कोरोनाचा नवा व्हॅरियंट आढळल्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी आरोग्य यंत्रणा जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेऊन सतर्क राहण्याच्या सूचना केल्यात रुग्णालयांमध्ये विलगीकरण आणि ऑक्सिजन बेड्स यांची यंत्रणा सज्ज ठेवावी नागरिकांनी घाबरून न जाता कोरोना प्रतिबंधात्मक सूचनांचं पालन करावं यंत्रणा सज्ज असल्याची ग्वाही मुख्यमंत्री शिंदे यांनी दिली आहे मुख्यमंत्र्यांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून बैठक घेतली आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत वैद्यकीय शिक्षण मंत्री, मंत्री हसन मुश्रीफ मुख्य सचिव मनोज सैनिक मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव भूषण गगराणी प्रधान सचिव विकास खारगे प्रधान सचिव ब्रिजेश सिंग आरोग्य विभागाचे अप्पर मुख्य सचिव मिलिंद वेसकर सर्व विभागीय आयुक्त जिल्हाधिकारी यामध्ये सहभागी झाले होते नागरिकांनी सर्दी खोकला ताप यासारखी लक्षणं आढळल्यास तात्काळ तपासणी करून घ्यावी आगामी सण आणि वर्षाचं स्वागत या पार्श्वभूमीवर गर्दीच्या ठिकाणी जाताना मास्क वापरावा आपल्यामुळे इतरांना संसर्ग होणार नाही याची काळजी घेण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी नागरिकांना केले आरोग्य संस्थांचे स्ट्रक्चरल इलेक्ट्रिक आणि फायर ऑडिट करावं अशा सूचनाही केल्यात नमस्कार सध्या देशभरामध्ये नवीन जे एन वन हा कोविड व्हेरियंट आढळला आहे महाराष्ट्रात देखील काही रुग्ण आढळलेले आहेत आणि दृष्टीने आपल्याला आवश्यक ती खबरदारी काळजी घेण्याची आवश्यकता आहे आणि दृष्टीने आज एक महत्त्वाची बैठक या ठिकाणी घेतली यामध्ये सार्वजनिक आरोग्य विभाग वैद्यकीय शिक्षण विभाग दोन्ही मंत्री मुख्य सचिव संबंधित सचिव विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी असे सर्वच अधिकारी होते आणि यांना आ, मी सूचना दिलेल्या आहेत निर्देश दिलेले आहेत की जी आपली कोविडची पूर्वीची यंत्रणा जी आहे मग आयसोलेशन बेड असतील ऑक्सिजन बेड असतील आय सी यू बेड असतील व्हेंटिलेटरचे बेड असतील पी एस ए प्लॅन्ट असेल ऑक्सिजन प्लॅन्ट असेल त्याचबरोबर आर टी पी सी आरच्या लॅब असतील या सर्व ज्या यंत्रणा आहेत त्या अलर्ट ठेवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत त्याचबरोबर इलेक्ट्रिक स्ट्रक्चरल आणि फायर ऑडिट करण्याच्या देखील सूचना मी दिल्या आहेत औषधाचा साठा व्यवस्थित आहे की नाही ते देखील तपासण्याच्या आणि औषध साठा देखील व्यवस्थित ठेवण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत त्याचबरोबर काही लोकांनी वॅक्सिन घेतलं नसेल त्या कोविड वॅक्सिनेशनचा देखील ड्राईव्ह या ठिकाणी घेण्याच्या सूचना दिल्यात जेणेकरून आपली यंत्रणा पूर्णपणे फुलप्रूफ तयार असली पाहिजे आणि सार्वजनिक आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभाग दोन्ही यामध्ये विभाग काम करत आहेत अलर्ट आहेत मॉकड्रील देखील झालेलं आहे आणि त्यामुळे ही जी सिस्टीम जी आहे ही सिस्टीम अद्ययावत करण्याच्या आणि मॉनिटर करण्याच्या सूचना आजच्या बैठकीमध्ये पूर्णपणे मी संबंधितांना दिल्यात मला वाटतं ही आपली यंत्रणा पूर्णपणे अलर्ट आहे आणि काही त्याच्यामध्ये आणखी सुधारणा करण्याची आवश्यकता असतील त्याही सुधारणा संबंधित विभागाच्या माध्यमातून केल्या जातील परंतु या ठिकाणी कुठल्याही नागरिकाची गैरसोय होणार नाही अशा प्रकारच्या सूचना आजच्या बैठकीत दिल्यात हा व्हेरियंट माइल्ड असला तरीसुद्धा झपाट्याने पसरतो आहे त्यामुळे ज्यांना अशा प्रकारचे सिमटम असतील म्हणजे सर्दी खोकला ताप तर त्यांनी गर्दी टाळली पाहिजे गर्दीपासून आयसोलेट झालं पाहिजे आणि गर्दीच्या ठिकाणी देखील लोकांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे आज आपण पाहतोय की पंचवीस डिसेंबर नाताळ येतो आहे एकतीस डिसेंबर येतो आहे त्यामुळे नागरिकांनी जास्तीच काळजी घेण्याची आवश्यकता आहे पण घाबरण्याची आवश्यकता नाही एवढंच आव्हान या ठिकाणी मी करतो आहे कारण पूर्वी आपण या कोविडचं मोठं संकट आपण त्याचा सामना केलेला आहे मोठ्या प्रमाणावर या अनपेक्षित संकटामध्ये सर्व टीमने काम केलं आहे मग त्यामध्ये डॉक्टर असतील नर्सेस आहेत त्यामध्ये पोलीस यंत्रणा आहे एन जी ओ आहेत संपूर्ण प्रशासन आहे याने एक टीम बनून काम केलं आहे टास्कफोर्सने आपल्याला मोठी मदत केली आहे आणि म्हणून आपल्याला त्याचा पूर्वानुभव पूर्णपणे चांगला आहे त्याचबरोबर आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाने देखील धीरोदात्तपणे या कोविड संकटाचा सामना केला आहे आणि त्याचाही अनुभव आपल्याला आहे आपल्या स राज्याला देखील केंद्र सरकारने मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या काळात देखील भरीव कोविडसाठी मदत केली आणि म्हणून यावेळेस आपली यंत्रणा पूर्णपणे अलर्ट असली पाहिजे यासाठी आजचा एक महत्त्वाची बैठक आढावा बैठक घेतलेली आहे नागरिकांना देखील माझं आव्हान आहे विनंती आहे की आपण काळजी घेऊया गर्दीच्या ठिकाणी अधिक काळजी घेण्याची आवश्यकता आहे पण कम पुन्हा एकदा मी सांगेन की काळजी घेण्याची आवश्यकता आहे परंतु घाबरण्याची आवश्यकता नाही कारण याचा सामना आपण व्यवस्थित करू माझी विनंती सोशल मीडिया आणि मीडियाला देखील आहे प्रसार माध्यमांना देखील आहे की लोकांमध्ये कुठल्याही प्रकारचं संभ्रम भीतीचं वातावरण निर्माण होणार नाही यासाठी आपलं सहकार्य अपेक्षित आहे कारण आपण सगळ्यांनी मिळून एक टीम बनवून हे नवीन आलेला जो काही जे एन वन वेरियंट आहे त्याला परतवून लावू आणि कोविड करू धन्यवाद अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून पत्नी भावना अमित बागडी सहा वर्ष मुलगी खुशी आणि आठ वर्ष मुलगा अंकुश या तिघांची लाकडी बॅटच्या साह्यानं अमित बागडी या पतीनं निर्घृण हत्या केल्याच्या घटनेनं ठाण्यात एकच खळबळ उडाली गुरुवारी हे हत्याकांड केल्यानंतर आरोपी अमित पसार झालाय त्याच्या शोधासाठी पाच पथक नेमल्याची माहिती पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी दिली आरोपी अमित आणि त्याची पत्नी भावना यांचं आठ वर्षापूर्वीच लग्न झालंय त्यामुळे ते हरियाणा राज्यातील खरडालीपूर येथील रहिवासी आहेत अमितला दारूचं प्रचंड व्यसन असल्यामुळे भावना त्याला सोडून ठाण्यातील कासारवडोली येथील जयवंत शिंदे यांच्या चाळीत राहणारा त्याच्याच सख्खा लहान भाऊ विकास बागडी याच्यासोबत गेल्या सात वर्षांपासून मुलांसह सा राहत होती अमित कधीतरी पत्नी आणि दोन्ही मुलांना भेटण्यासाठी ठाण्यात यायचा तसाच तो तीन दिवसांपासून ठाण्यात आला होता मुलांना भेटण्याच्याच निमित्तानं तो भावाच्या घरात मुलं आणि पत्नीसोबत वास्तव्यास होता नेहमीप्रमाणे त्याचा भाऊ विकास त्याच्या हाऊसकीपिंगच्या कामासाठी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास बाहेर पडला सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास तो घरी परतला तेव्हा त्याला घरात भाऊसाहेब भावना तसंच दोन मुलं ही रक्ताच्या था थारोळात मृतावस्थेत आढळून आली त्यांच्या डोक्याजवळ क्रिकेटची लाकडी बॅटही होती त्यानं ही माहिती तातडीनं त्याचे घरमालक जयवंत शिंदे यांना दिली शिंदे यांना ही माहिती पोलिसांना दिल्यानंतर वागळे स्ट्रीट परिमंडळ पाचचे पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव कासारवडोलीचे पोलीस निरीक्षक शशिकांत रोकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास सटेकर इत्यादींच्या पथकानं घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आरोपीनं मात्र तोपर्यंत तिथून पळ काढला होता करत आली आज सकाळी सात ते अकराच्या दरम्यान जयवंत शिंदेचा कासरवडवली गावामध्ये मयत भावना बागडी आणि तिची दोन लहान मुले एक खुशी आणि अंकुश यांचा खून करण्यात आलेला आहे त्यामध्ये पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे त्यामध्ये संशयित आरोपी आमित बागडी हा मयत महिलाईचा नवरा असून त्याचा शोध पोलीस घेत आहे त्या हत्या कशामुळे केली काय केली कसा काय हत्या वापरण्यात काय आल्या प्राथमिक तपासानुसार आ, पती मधील वाद असं कारण असू शकतं त्या अनुषंगाने देखील आम्ही पुढील तपास करत आहोत काय त्यामध्ये क्रिकेटची लाकडी बॅट वापरण्यात आलेली आहे तर मृत महिला ही तिच्या आणि मध्य नेहमीच तिच्याशी वाद व्यसन असल्यामुळे हत्या केली असते त्या सर्व गोष्टी तपासामध्ये निष्पन्न होते सध्या जिथे हत्या झाली ते राहतं जर स्वतःचं आहे का भाड्याचं आहे ते तपासाचा भाग आहे त्या अनुषंगाने पुढील तपास सुरू आहे मेट्रो मेट्रोमार्गिका उड्डाणपुलांची कामं यामुळे काही वर्षांपासून सर्वाधिक कोंडीच्या ठरलेल्या ठाण्यातील कापूरबावडी ते गायमुख पर्यंतचा घोडबंदर मार्ग आणखी रुंद आणि खड्डेमुक्त करण्याचा महत्वाकांक्षी प्रकल्प मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं आखला आहे मार्ग नियोजित मेट्रो मार्गिकांच्या दोन्ही बाजूस मोठ्या संख्येनं नागरी संकुलांची उभारणी सुरू असून एक प्रकारे ठाणे इथे उभं राहत आहे हे लक्षात घेऊन गोडबंदर मार्गाच्या दोन्ही बाजूस समांतर असणाऱ्या सेवा रस्त्यांचे मूळ मार्गात एकत्रीकरण करून चार चार अशा एकूण आठ मार्गिकांचं पूर्णपणे कॉन्क्रिटीकरण केलं जाणार आहे कापूर जंक्शन ते गायमुख पर्यंत असलेल्या कोडबंदर मार्गाची एकूण लांबी तेरा पूर्णांक पाच किलोमीटर इतकी आहे त्यापैकी नऊ पूर्णांक तीन किलोमीटरचा हा रस्ता ठाणे महापालिका हद्दीत तर उर्वरित रस्ता मीरा भाईंदर महापालिकेच्या हद्दीत मोडतो ठाणे महापालिका हद्दीतील रस्त्याची एकूण रुंदी ही बेचाळीस मीटर इतकी आहे शिवाय या रस्त्यास दोन्ही बाजूस नऊ मीटर रुंदीचे से दोन सेवा रस्ते आहेत कापूरबावडी ते गायमुख का पर्यंत या रस्त्याच्या प्रत्येकी चार चार मार्गिका असून त्यापैकी दोन मार्गिकांचं कॉन्क्रिटीकरण केलंय शिवाय मूळ रस्त्यातील प्रत्येकी एक एक मार्गिका आणि दोन्ही बाजूंचे से सेवा रस्ते डांबराचे आहेत तसंच या रस्त्यावर मानपाडा वाघबेळ पातलीपाडा आणि कापूरबावडी अशा चार ठिकाणी उड्डाणपूल उभारण्यात आले या मार्गावरून मुंबई अहमदाबाद मार्गावरून ये जा करणाऱ्या वाहनांची संख्या गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणावर वाढली आहे शिवाय मार्गाच्या दोन्ही बाजूस नागरिकीकरणाचा वेगही बराच मोठा आहे घोडबंदर मार्गाला पर्यायी मार्गांची चाचपणी सध्या सुरू असली तरी पुढील काही वर्ष तरी या मार्गाला दुसरा पर्याय नाही असंच क्षेत्र आहे ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना एकतीस डिसेंबर दोन पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के एक जानेवारी ते पंधरा जानेवारी या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील व्याज माफ त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे एटीएम डेबिट क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे सोमवार ते शनिवार सकाळी साडे दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडे दहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्स डॉट ठाणे सिटी डॉट ओ व्ही डॉट इन या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे तसेच गुगल पे फोनपे पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आप आपला कर सुलभतेने जमा करू शकता ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा धन्यवाद देशाच्या काही राज्यात जे एन वन या ओमायक्रॉन कोविड एकोणीस विषाणूच्या उपक्रम प्रकाराचे रुग्ण आढळून येत असून मागील काही दिवसांमध्ये आपल्या राज्यात हे तो रुग्ण आढळला असून यासाठी चोवीस तास सतर्क राहण्याच्या सूचना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आरोग्य विभाग आणि संबंधित सर्व यंत्रणांना दिल्या आहेत या पार्श्वभूमीवर ठाण्यातही था आर टी पी सी आर चाचण्यांची संख्या वाढवणं सर्व आरोग्य केंद्रातील तापाच्या ओपीडी मध्ये येणाऱ्या नागरिकांची कोविडची चाचणी करावी छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात बेडची संख्या वाढवणं इत्यादी सूचना पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी झालेल्या बैठकीत आरोग्य विभागाला दिल्यात मागील काही दिवसांपासून जगभरामध्ये जे एन वन या ओ मायक्रॉनच्या कोविड नाईन्टीन विषाणूच्या उपप्रकाराचे बाधित रुग्ण आढळून येत आहेत याच पार्श्वभूमीवर रुग्णालयात उपचारार्थ येणाऱ्या रुग्णांची कोविडची चाचणी करण्यात यावी अशा सूचना आयुक्त अभिजित बांगर यांनी दिल्या एखादा रुग्ण पॉझिटिव्ह आढळून आल्यास त्याला उपचारार्थ दाखल करून घ्यावं तसंच त्याच्या नातेवाईकांच्या चाचण्या करून जर लक्षणं आढळल्यास गरज भासल्यास त्यांनाही उपचारार्थ रुग्णालयात दाखल करावं तसंच यापैकी काही व्यक्तींना उच्च रक्तदाब मधुमेह किंवा इतर गंभीर आजार असतील तर अशा रुग्णालयात दाखल करावं आणि होम क्वारंटाईन असलेल्या नियमित पाठपुरावा करून त्यांना देखील आवश्यक असलेली औषधं उपलब्ध करून देण्याच्या सूचना आयुक्तांनी केल्या ठाण्यातील अनधिकृत बांधकामांबाबत आमदार संजय केळकर यांनी विधानसभेत लक्षवेधी मांडल्यानंतर प्रशासन पुन्हा एकदा खडबडून जागा झाले प्रत्येक आठवड्याला एका मोठ्या इमारीवर हातोडा टाकण्याचे आदेश ठाणे महापालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांनी अधिकाऱ्यांना दिल्याची माहिती ठाणे शहरात झालेल्या आणि होत असलेल्या अनधिकृत बांधकामांचा मुद्दा नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात चांगलाच गाजला शहरात कळवा मुमरा दिवा कोपरी माझुडा मानपाडा येऊर इत्यादी भागात अनधिकृत आयुक्तांना भेटून छायाचित्रांशी पुरावे भे सादर केलेत ते कारवाईचे आदेश देतातही पण खालचे निर्डावलेले अधिकारी या बांधकामांना फक्त नोटीसा बजावतात आणि त्यांना पाठीशी घालतात अनधिकृत बांधकामं कोसळून शेकडो नागरिकांचे नाहक बळी जाऊनही पालिकेला जाग येत नसल्याची टीका केळकर यांनी विधानसभेत केली होती विधानसभेत हा मुद्दा उपस्थित झाल्यानंतर आता ठाणे महापालिका प्रशासन देखील ऍक्शन मोडवर आलं असून अनधिकृत बांधकामांच्या विरोधात लवकरच पुन्हा एकदा कारवाईला सुरुवात होण्याची चिन्ह आहेत यासंदर्भात पालिका आयुक्तांनी अधिकाऱ्यांना आठवड्याला एका मोठ्या अनधिकृत इमारतीवर हातोडा घालण्याचं फरमान सोडलंय या निर्णयाची तात आयुक्तांनी दिली असल्याची माहिती सूत्रांनी दिली मात्र आमदार केळकर यांनी केलेल्या आरोपांप्रमाणे आयुक्तांनी आदेश देऊनही खालचे अधिकारी आयुक्तांच्या आदेशांची अंमलबजावणी करणार का असा प्रश्न आता उपस्थित झालाय मुंबई विद्यापीठाचं मागील कॅगचं ऑडिट दोन हजार सतरामध्ये झालं होतं माहितीच्या अधिकारातून हा ऑडिट रिपोर्ट प्राप्त झाला असून त्यात अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या होत्या लाखो रुपयांचा हिशोब लागत नव्हता ऑडिटच्या अहवालावर काय पूर्तता झाली याची माहिती देखील समोर आलेली नाही मागील कॅग अहवालात प्रामुख्यानं अनेक लोक कंपन्या यांना ॲडव्हान्सेस दिलेत त्यावर पुढे काही कामही झालेली नाहीत आणि पैसे परतही आलेले नाहीत बांधकामांसंदर्भात अनेक ताशेरे ओढलेत रेटमध्ये तफावती आहेत काही ठराविक कंपन्यांना ॲडव्हान्सेस दिलेत खरेदी समितीवर देखील ताशेरे ओढवलेत कॅगनं याबाबत पूर्तता अहवाल मागितला पण तो देखील अद्याप विद्यापीठानं पाठवलेला नाही या गोष्टीला सहा वर्ष झाली आहेत तरी अद्याप मुंबई विद्यापीठाचं गॅग ऑडिट झालेलं नाही दरम्यानच्या काळात रवींद्र कुलकर्णी हे प्र असताना शासकीय नियमावलीचं उल्लंघन करून त्यांनी स्वतःसाठी तीस लाखाहून अधिक रकमेची गाडी घेतली ती देखील बाब आम्ही ऑडिट कंट्रोलरकडे यापूर्वीच कळवली आहे शासनानं देखील या संदर्भात चौकशी समिती नेमली परंतु पुढे त्याचं काहीही झालं नाही या सर्व प्रकारात केंद्रीय ऑडिटर कंट्रोलरनं तरी लक्ष घालावं म्हणून मुक्ता शिक्षक संघटनेनं मुंबई विद्यापीठाचे प्रलंबित कॅक ऑडिट लवकर करा अशी लेखी मागणी केली आहे मुंबई विद्यापीठात पैसे हे विद्यार्थ्यांच्या फीस आहेत पर्यायानं जनतेचे आहेत त्याचे व्यवहार हे पारदर्शक असले पाहिजेत या हेतूनं वेळेवर ऑडिट करणं गरजेचं आहे शासनाला देखील काही वाटत असेल तर त्यांनी देखील मागील चौकशी समितीचं काय झालं याची माहिती द्यावी अन्यथा कुलगुरू रवींद्र कुलकर्णींचा सत्कार करून त्यांना दोषमुक्त करावं अशी प्रतिक्रिया संघटनेचे महामंत्री डॉक्टर सुभाष आठवले यांनी दिली आहे एका नामांकित शैक्षणिक संस्थेत इतके वर्ष आर्थिक गैरकारभार होऊ नये जनतेच्या पैशाची नासडी होऊ नये सर्व यंत्रणा शांत आहेत हे कर्ज ग्रीन करा बिलावर बचत आकर्षक व्याजदर चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा वन एट झिरो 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 टू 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 थ्री थ्री फोर फोर डबल डबल सिक्स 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 आणि वन एट आवाज झिरोली एखादी बातमी पाहिजे होऊन गेली असता युट्यूब वरती तुम्ही पाहू शकता तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा अच्या ठळपणामुळे शेवटी पुन्हा एकदा कोरोना ज्यूएन वन व्हेरियंट मुख्यमंत्र्यांकडून आरोग्य यंत्रणेच्या स्वच्छतेचा आढावा पेअरी हत्याकांडानं ठाणे तरुणानं तरुणांना बातमीसह केली दोन मुलांची हत्या आणि कोडबंदर मार्ग लवकरच अधिक रुंद सेवा रस्त्यांचे मूळ मार्गात विलनीकरण एम एमआरडीएचा निर्णय आपल्या विभागातील काही सूचना समस्या असल्यास आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन सायडे आदर्श नगर कोल्हाट रोड ठाणे पश्चिम आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक आमचा ईमेल आय डी आवाज माझा डॉट टी व्ही न्यूज ॲट जीमेल डॉट कॉम तर मग पुन्हा भेटू याच वेळेच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी तोपर्यंत तो नमस्कार